भाजप मध्ये अनेक वेळा तुमची चर्चा काय खरंय ना वाट बघा लवकरच कुठे कुठं कुठे कुठंच काय अडलेलं नाही माझ्यामुळे अडलेला आहे तुमच्या अजून इच्छा नाही जायची योग्य वेळ मी जाणार आहे तुमची अमित शहाची भेट झाली सांगितलं जात आहे अमित शहाची माझी भेट झाली नड्डाजींची भेट झाली वरिष्ठ नेत्यांची भेट झाली गडकरी साहेबांची भेट झाली मागच्या आठवड्यामध्ये साऱ्यांना मी भेटलो बेटीघाटी आता आहे भाजपमध्ये जाण्याच्यामध्ये तर होणारच आहे मग मा गिरीश महाजनांकडनं काही त्याच्यात अडकठी आणली जाते असं सांगितलं जाते वरिष्ठ आहे गिरीश महाजन कोण अमित शहा नड्डाजींची जर परवानगी असेल आणि देवेंद्रजी जे संमती असेल तो कोण अडवू शकतो देवेंद्र फडणवीसांच्या संदर्भात काय बोललं त्यांनी सांगितलं वारंवार मी तुम्ही काही कुणाला अडवलेलं नाही माझ्या संमती आहे भाजप जर विस्तारात असेल वाढत असेल भाजपला मदत असेल तर माझी तयारी असं देवेंद्रजींनी वारंवार सांगितलेलं आहे चला एक जो आहे, तो आहे। एक चर्चा तुम्हाला आता इथून जाताना दुसरी जर त्या चर्चेला काही अर्थ नसतो असं नेहमीच एकत्र जात असतो आपण विधानसभेमध्ये किंवा विधानसभेच्या बाहेर त्यावेळेस एकत्र नेते जात असतात तर त्याचा अर्थ असा नाही की काहीतरी त्याच्या माध्यमातून नवीन काही निर्णय होणार तुम्ही ओबीसी ओबीसी नेते आहात सांगता वारंवार आम्ही भूमिका स्पष्ट केलेली आहे की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता आरक्षण द्यायला हरकत नाही आणि त्यामुळे ओबीसी आरक्षण